पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते. थांबा, लावून घ्या कुस्ती. बराच वेळ झाला पोर आलेली ती, जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं पहिलवान. nikhilmane हातवरती कर, भोसले शाळा शंभू सूर्यवंशी हातवरती कर, संभाजी तालीम श्रीगोंदा आप्पासाहेब सोनवणे यांचा पट्टा येतो.
विकास भाऊ बोरुडे,
कुस्ती सुरुवात होते मैदानात आणि सलामी झडली जाते. टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी.
उत्तम भाऊ आव्हाड यांच्याकडून सुद्धा निखिल मानेच्या कुस्तीवरती शंभर रुपयांचं बक्षीस. लहान समण्याची समजण्याची भूल करू नका. अशी एक तगडा कुस्ती लागली, पापण्या तेवढ्या मिटू नका, काही घडू शकतंय.
श्रीगोंद्याच्या मैदानात एक लहानातील महान कुस्ती चालू झाली.
ए पंच तुम्ही एवढे पंच थांबायचं नाही बर का.
कुस्ती करण्याची आईड बघा, लढण्याची आईड बघा.
ज्या पंचांचं नाव घेतलंय तुम्ही थांबायचं. मी अपमान करू शकतो नितीन, खरंच तुम्ही प्लीज, मी हात जोडून पाया पडून सांगतो तुम्ही.
पैलवान आप्पासाहेब सोनवणे मित्रमंडळ श्रीगोंदा तालुका व नानासाहेब कोथंबिरे मित्रमंडळ श्रीगोंदा राज्यस्तरीय निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान, एक भव्य आणि दिव्य मैदान घेतलेला जिगरबाज दोस्तांनी, जीवलग दोस्तांनी.
महात
खरोखर पाच महाराष्ट्र केसरी आज श्रीगोंद्याच्या मैदानात लढणार आहे. नोंद घ्या.
ए खाली बसा,
याच देही याच डोळा, भोगीले मुक्तीचा सोहळा, असं देखणं मैदान, सुंदर मैदान, श्रीगोंद्याचं मैदान.
होय खाली बसा.
चालू असलेल्या दोन कुस्त्या आणि त्यातली nikhilmanechikusti कसे शाण्या पैलवानासारखी लढताय.
मान्य मान्य श्री विकास बोरुडे, वेदांतिका हार्डवेअरचे सर्वे सर्वा विकास बोरुडे साहेबांनी एकतीस हजाराला कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. दिसायला लहान आहेत पण कीर्तीला महान आहेत दोन्ही. एक याच गावचा, या भागातला, या मातीतला शंभू सूर्यवंशी, संभाजी तालीम श्रीगोंदा. आखाड्यावरती उभे असलेले मानाच्या पेट्या सुंदर शोभणारे आप्पासाहेब सोनवणे यांचा पट्टा येतो.
तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे, तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे यांनी तयार राहायचंय.
तर निखिल nikhilmane हा भोसले शाळेमध्ये सरावला, भोसले शाळा सांगली. अशी तगडी गोष्टी चालू झाली. सातारा जिल्ह्यातला पैलवान आहे, नोंद घ्या सगळ्यांनी. सातारा जिल्हा क्रांतीचा जिल्हा, त्या सातारा जिल्ह्यातला पैलवान आहे nikhilmane. वडूज जवळ एक धकतवाडी नावाचं छोटस गाव आहे, त्या गावचा पैलवान nikhilmane आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचलेला आहे. खरोखर त्या
गावागावामध्ये, दारा दारामध्ये, मना मनापर्यंत पोहोचलेला nikhilmane.
त्या हा, रणधीर सिंग पोंगल असा चांगला डायलॉग मारतो. त्या ज्ञानेश्वर आसवलेमुळं त्याची जास्त प्रसिद्धी झालेली, नोंद घ्या. ज्ञानेश्वर आसवलेनं भरपूर व्हिडिओ टाकलेले त्याचे. पण
नाना, हो नाना, इकडे या ना. एकच पंच नाही एका कुस्तीपाशी, म्हणजे अडचण येत नाही. तुम्ही इकडे या, इकडे थांबा.
खरोखर दोन कुस्त्या दोन पंच शिस्त आली मैदानाला. श्रीगोंद्याचं ऐतिहासिक कुस्ती मैदान, उत्तरोत्तर वाढत चाललेलं मैदान. आणि बाळू बोडके आला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी त्या बोलासाठी. महाराज चॅम्पियन येतो. कोण कोण? कुस्ती मैदानसाठी मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पा उपस्थित झालेले आहेत.
तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे.
आपलं हार्दिक स्वागत आहे. बसून घ्या हलगीवाले, बसून घ्या. निखिल कुस्ती करायची इकडे इकडं. उत्तम. इथे इथे.
संजय जाधव चालू असलेल्या निखिल मानेच्या कुस्तीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि ते बक्षीस माझ्याकडे तेवढं आणून द्या.
अनिल ब्राह्मणे चला लवकर. निखिल कुस्ती करा, शंभू कुस्ती करा. आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न त्या निखिलचा झालेला होता.
अहो ती सगळे आयोजक दिले लावून, त्याच्यामुळे ते ऐकत नाहीत.
बसा हलगीवाले, हलगी
बगल डोप करून पाठीवरती जाण्याचा प्रयत्न होता निखिल मानेचा, पण शंभूने हेरला एकेरी पट कब्जा घेतला.
वाजवा.
टाळ्या पाहिजे तर टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या टाळ्या नाहीत केल्या तर मग खिशात हात घालावा लागेल.
पैलवान अण्णा गायकवाड, विकास पवार कपडे काढून तयार राहा.
मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पा मैदानावर केलेली मकराचा निमगा माळशिरस तालुका.
तू पैलवान तुषार पुष पैलवान तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे, एक लाख अकरा हजार रुपयाची कुस्ती आहे. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष भाऊसाहेब खेतमाळीस व संजयजी
हार घिसा
सांगळे पाटील, युवा उद्योजक, वीटभट्टी व्यावसायिक व आमचे मार्गदर्शक, त्याचबरोबर जावेद भाई यांनी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचं आहे. तुषार सोनवणे व अक्षय ब्राह्मणे, अण्णा गायकवाड, विकास पवार यांनी तयार राहायचंय. ही कुस्ती सौजन्य आहे. पांडुशेठ गांजोरे, विनोदजी होले व गोरख कोथिंबीरे तिन्ही युवा युद्धजकांना विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यायचंय. पांडुशेठ गांजोरे, विनोद भाऊजी होले, आपल्याला पुकारल्यानंतर पहिलवान आले की आपण आतमध्ये यायचंय, तोपर्यंत येऊ नका.
एवढं वय झालं तरी पायाला भिंगरी लावून पळतात रावसाहेब मगरप्पा.
अण्णा गायकवाड, विकास पवार,
हो भाऊ आणि
अण्णा गायकवाड, विकास पवार.
इसा सम
सांगतो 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 एक आणि टाळ्या करा, टाळ्या.
अप्पा कसं टेंगणं मारतय आणि आपलं कुठं फिरतय?
वा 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 वा.
आपलं जंगली रमी खेळतय. जंगली रमी पे आ जाओ ना महाराज, एक लाख का कॅश मिलेगा.